मान्सूनचं अंदमानात आगमन झालेलं आहे. भारतीय हवामान खात्यानं परिपत्रक प्रसिद्ध करून ही गुड न्यूज दिली आहे. विशेष म्हणजे यंदा मान्सून सात दिवस आधीच अंदमानात दाखल झालाय. गेले वर्षी अठरा मे रोजी मान्सून अंदमानात दाखल झाला होता. मान्सून वेळेच्या आधीच अंदमानात दाखल झाला असला तरी तो जूनच्या सुरुवातीलाच केरळात दाखल होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मान्सून येत्या बहात्तर तासात अंदमानात दाखल होतो अशा प्रकारचा अंदाज वर्तवण्यात आला होता. हवामान खात्याच्या डायनॅमिक प्रकारच्या प्रारूपाने नोंदवलेल्या निरीक्षणानुसार हा अंदाज वर्तवण्यात आला होता. खरीप हंगामातील पीक कर्ज मिळण्यावेळी शेतकऱ्यांच्या हातात तुरी मिळण्याची शक्यता आहे. यावेळी बँकांकडून शेतकऱ्यांना रोख स्वरूपात पीक कर्ज मिळणार नाहीये. फक्त शेतीशी संबंधित असलेल्या मजुरीची रक्कम चुकवण्यासाठी शेतकऱ्यांना रोख रक्कम मिळणार आहे. बँकांनी शेतकऱ्यांना कॅशलेस व्यवहार करण्याचं आवाहन केलंय. शेतीसाठी लागणारी बियाणं, खतं आणि औषधांची खरेदी ही ऑनलाईन करावी असं आवाहन शेतकऱ्यांना केलं गेलंय. त्यामुळे गावखेड्यातील किती शेतकऱ्यांना अँड्रॉइड मोबाईलद्वारे ऑनलाईन खरेदी करता येईल हा प्रश्न आहे. आसाममधून बेपत्ता झालेला वर्ध्याचा जवान अखेर मुंबईत सापडलाय. कैलास गेडाम असं या जवानाचं नाव आहे. फाटके कपडे, वाढलेले केस अशा अवस्थेत कैलास गेडाम ओळखू येत नव्हते. तेरा एप्रिलला गेडाम सुट्टी घेऊन आसाममधून घरी निघाले, पण ते घरी पोहोचले नाही. त्यानंतर त्यांच्या पत्नीनं पोलिसात तक्रार दाखल केली. काल सकाळी कैलास यांचा मोबाईल सुरू झाल्यानंतर पत्नीनं कॉल केला. त्यानंतर अखेर महिनाभरानं कैलास यांच्याशी कुटुंबियांचा संपर्क झाला. दरम्यान आपण मुंबईला कसं पोहोचलो त्याबद्दल काहीच माहिती नसल्याची प्रतिक्रिया कैलास गेडाम यांनी दिली आहे.
मी सुट्टीवर आलो होतो, त्यानंतर काही काय आलं नाही कुठे चाललं म्हणून. मग डायरेक्ट आता बॉम्बेमध्ये आलो. बॉम्बेमध्ये एका दुकानात गेलो होतो, तिथं चार्ज लावला मोबाईल. त्याच्यानंतर मग मिसेसचा फोन मिसेसला फोन केला. मग इथे इथं आहे म्हणे म्हणलं मी. त्याच्यानंतर मग ठीक आहे, तिथंच थांबा म्हणे. त्याच्यानंतर मग आमच्या गावचे वगैरे आमदार साहेब आले, मग ते भेटले. आता इकडे आलो पोलीस स्टेशनला.
मुंबईत राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांच्या फोटो बायोग्राफीचं प्रकाशन पार पडलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह उद्धव ठाकरे, महानायक अमिताभ बच्चन, मुकेश अंबानी हे प्रकाशनाच्या वेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना प्रफुल्ल पटेल यांच्या कार्यशैलीचं मुख्यमंत्र्यांनी कौतुक केलं. तसंच पवारांची माफी मागून सांगतो, भंडाऱ्यात राष्ट्रवादी नव्हे तर पीपीपी अर्थात प्रफुल्ल पटेल पार्टी आहे असंही मुख्यमंत्री म्हणाले. तर उद्धव ठाकरेंनीही आपल्या मनोगतात विरोधी पक्षावरून हलक्या हाताचा चिमटा देखील काढलेला आहे.